जानकी जीवन स्मरण जय जय राम लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान मंगलात मंगल शुद्धात शुद्ध जाणं एक परमात्म्याचे अनुसंधान हे बीज लावले ज्यांनी धन्य धन्य झाले जनी अचूक प्रयत्न तोच जाण ज्या प्रयत्नात न चुकते अनुसंधान सत्य करावे भगवंताचे अनुसंधान जेणे दूर होईल मीपण मी माझे म्हणून सर्व काही करीत जावे परी भगवंतापासून चित्त दूर न करावे मारुती रायाचे घ्यावे दर्शन त्याच्याच कृपेने राखावे अनुसंधान लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान दूर गेला प्राणी परत येण्याची वेळ ठेवी मनी तैसे राहणे आहे जगात मी परमात्म्याचा होण्याचा ठेवाव आहेत म्हणून न सोडावे अनुसंधान कशापेक्षाही जास्ती करावे जतन कोणाचेच न दुखवावे अंत करण व्यवहार करीत असावा जतन व्यवहारातील मान अपमान हे टाकावे गिळून अखंड राखावे रामाचे अनुसंधान जेणे सदाचरणाकडे लागेल वळण माझे नाते गोते राम हा भाव ठेवून जावे रामास शरण हे ऐका माझे वचन मनाने भावे रामार्पण अनन्य भावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती आपले कर्तेपण टाकावे म्हणजे शरण जाता येते ज्याने धरले भगवंताचे पाय तोच त्याला झाला उपाय मी आता झालो रामाचा त्याला अर्पावी सर्व चिंता मी ज्याचा झालो त्याला माझी काळजी हा ठेवावा भावचित्ती माझे ही तो जाणे हे जाणून स्वस्थची राहणे विषय वासना सुटण्याचं उपाय जाण आपण जावे रामास शरण जे जे करणे आपले हाती ते करून न झाली शांती आता शरण जावे रघुपती जावे रघुनाथास शरण तोच दुःख करील निवारण एक राम माझा धनी त्याहून दुजे आपुले न आणे मनी अभिमान रहित जावे रामाला शरण त्यानेच राम होईल आपला जाण आता जगात माझे नाही कोणी एका प्रभू रामाचने निर्धार ठेवा मनी शरण जावे राघव चरणी जे जे केले आजवर आपण ते ते रामास करावे अर्पण जे जे होते ते राम करी ते स्वभावे होय हितकारी म्हणून जी स्थिती रामाने दिली ती मानावी आपण भली गंगेच्या प्रवाहात पडले गंगा नेईल तिकडे गेले गंगा जाते योग्य ठिकाणी याचे जाणे सहजासहजी तैसे असावे भगवंताचे स्मरणात राम त्यात मानावे हित सर्व जगत ज्याने जाणले मिथ्या हे जाणून शरण जावे रघुनाथा कारण परमात्म्याला जाणे शरण याहून दुजा मार्ग न उरला जाण धन्य तो व्यावहारिक जाणं जेणे केले रामास स्वतःला अर्पण रामा परते सत्य नाही श्रुती स्मृती सांगतात हेच पाहि रामसत्य विण न हाले पान हे सर्व जाणती थोर लहान जानकी जीवन स्मरण जय जय राम